आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव खडकी आणि परिसरात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. मुसळधार पावसामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरले असून शेतजमिनीवरील बांध फुटले आहेत. परिणामी तरकारी पिके, भुईमूग, बाजरी आणि जनावरांचे चारा पिके मोठ्या प्रमाणात वाहून गेली आहेत. पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे गावातील रस्त्यांना ओढ्याचे स्वरूप आले आहे, ज्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. उन्हाळ्यात देखील शेतकरी मोठ्या प्रमाणात पिके घेत असल्याने या अवकाळी पावसामुळे त्यांना प्रचंड आर्थिक फटका बसला आहे. पिके वाहून गेल्याने शेतकऱ्यांची मेहनत आणि आर्थिक गुंतवणूक वाया गेली आहे. अनेक ठिकाणी शेतजमिनींचे सपाटीकरण झाले असून माती वाहून गेल्याने सुपीकता कमी होण्याचा धोका निर्माण झाला आहे. पावसाचे पाणी थेट घरामध्ये घुसल्याने नागरिकांचे संसार उघड्यावर आले आहेत. घरातील वस्तूंचे नुकसान झाले असून अनेक ठिकाणी घरांच्या भिंतींना तडे गेले आहेत. शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या या अडचणी लक्षात घेऊन युवा सेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य श्री सचिन बांगर यांनी तातडीने प्रशासनाशी संपर्क साधून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आणि नागरिकांना तातडीने मदत मिळावी अशी मागणी केली आहे. पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यात यावी. घरांचे नुकसान झालेल्या नागरिकांना तातडीने आर्थिक सहाय्य दिले जावे. रस्ते आणि सार्वजनिक सुविधांचे पुनर्बांधणी कार्य त्वरित हाती घ्यावे आणि शेतकऱ्यांना बियाणे व खते यासाठी विशेष आर्थिक सहाय्य मिळावे अशी मागणी त्यांनी केली आहे. पहा सविस्तर बातमी स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून. प्रतिनिधी नंदू बोराडे. बातमी आहे खडकी पिंपळगाव येथून.
आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव, खडकी, अवसरी, चांडोली, खडकी या परिसरामध्ये गेले तीन ते चार दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. आपण पाहिलं तर आज संपूर्ण आंबेगाव तालुका असेल, खेड तालुका असेल आणि जुन्नर तालुका असेल, या तीनही तालुक्यांमध्ये विशेषतः उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाजरी असेल, भुईमुग असेल किंवा तरकारीची पिकं घेतली जातात. आणि हा संपूर्ण जो पट्टा आहे हा बारमाही पिकांचा पट्टा, बागायती पट्टा म्हणून ओळखला जातो. परंतु गेल्या तीन ते चार दिवसापासून हा सतत मेघगर्जनेसह प्रचंड विजांच्या कडकडाट जो पाऊस कडकडाटामध्ये जो पाऊस सुरू आहे, त्या पावसामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अक्षरशः आपण हा जो रस्ता बघतोय या रस्त्याला ओढ्याचं स्वरूप आलेलं आहे. संपूर्ण पिकं ही पाण्याखाली गेलेली आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे आणि हा संपूर्ण परिसरातील शेतकरी या पावसामुळे अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे. या संदर्भामध्ये आम्ही आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला, महसूल अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि त्यांना विनंती केली की या संपूर्ण शेतकऱ्यांचे जे प्रचंड अतोनात नुकसान जे झालेलं आहे त्यांची नुकसान भरपाई त्यांना मिळावी. या कामी त्यांनी ताबडतोब त्यामुळे शेतकऱ्यांचे जे नुकसानीचे जे पंचनामे आहेत ते तातडीने होणे गरजेचे आहेत. अधिकाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद देखील दिलेला आहे. आपण बघू शकता की माझ्याबरोबर काय परिस्थिती ओढवलेली आहे शेतकऱ्यांना. आज या या संपूर्ण हा जो या पावसाचं जे पाणी आहे ते रस्त्यावरून वाहत आहे आणि अक्षरशः हे संपूर्ण रस्ते उखडलेले आहेत आणि अक्षरशः तलावाचं स्वरूप झालेलं आहे. अनेक घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. माझी मायबाप प्रशासनाला विनंती आहे, पिंपळगाव असेल, खडकी असेल, चांडोली असेल, मंचर असेल किंवा आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका, खेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे उन्हाळ्याच्या हंगामामध्ये, या हंगामामध्ये प्रामुख्याने तरकारी पिकं असतील, भुईमुग असेल, बाजरी असेल, या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या संपूर्ण शेतकऱ्यांच्या पिकांचे त्वरित पंचनामे करण्यात यावेत आणि मायबाप सरकारने यांना आर्थिक अशी मदत करावी अशा स्वरूपाची मागणी या निमित्तानं आम्ही प्रशासनाकडे करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.